दरवर्षीप्रमाणे याही वर्षी चंपाषष्ठीनिमित्त ओझर येथे श्री खंडेराव महाराज यात्रा होणार आहे. जेजुरीनंतर महाराष्ट्रातली सर्वात मोठी यात्रा म्हणून यात्रेची ओळख आहे. यात्रेची तयारी ही अंतिम टप्प्यात आली आहे. श्री क्षेत्र ओझर श्री खंडेराव महाराज मंदिर येथे नाशिक जिल्ह्याचे उपजिल्हाधिकारी झिरवळ साहेब, प्रति जेजुरी मंदिराचे संस्थापक गवारे महाराज, माधवराव बोरस्ते विद्यालयाचे मुख्याध्यापक वाटपाडे सर यांनी आज सदिच्छा भेट दिली. यावेळी ओझर श्री खंडेराव महाराज यात्रा कमिटीच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला.
संस्थापक गवारे महाराज तसेच आपल्या नाशिक जिल्ह्याचे डेप्युटी कलेक्टर श्री झिरवळ साहेब यांनी या ठिकाणी उपस्थित कार्यक्रमाला हजेरी लावली. त्यानिमित्तानं आपल्या यात्रा कमिटीच्या वतीने त्यांना निमंत्रित केलं, आमच्या खंडेराव महाराज या मंदिराला सुद्धा तुम्ही भेट द्या. त्यानिमित्तानं ते या ठिकाणी आले, त्यांनी सदिच्छा भेट दिली. त्याबद्दल सर्व आपल्या यात्रा कमिटीच्या वतीने मी त्यांना हार्दिक असं स्वागत करतो. तसेच गवारे महाराज यांचा सत्कार परसराम शेलार यांनी करावा.
अविनाश.
माधवराव बोरसे विद्यालयाचे मुख्याध्यापक वाटपडे साहेब यांनी सदिच्छा भेट दिली. त्याबद्दल यात्रा कमिटीच्या वतीने त्यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत.
या नाशिक जिल्ह्यात वैभव, ओझर गावचे ग्रामदैवत आणि या दैवतेचा जो यात्रा उत्सव सोहळा सालाबादाप्रमाणे आतापर्यंत सुंदर सुंदर असे यात्रोत्सव भरण्यात येतात. त्यानंतर शर्यती असतील, कुस्त्या असतील. दरवर्षी 3 दिवस यात्रा असायची, या दिवशी एक दिवस वाढून घेतला. सर्वांनी या यात्रेचा आनंद भेटला. आणि विशेष म्हणजे या ओझर गावामध्ये सर्व जाती पंथाचे आणि दुसऱ्या राज्यातले सुद्धा भाविक भक्त आपल्या ओझर गावात येऊन स्थायिक होते आणि देवाच्या मंदिरात सर्व नतमस्तक होण्यासाठी येतात. असाच यात्रोत्सव सोहळा सर्वांच्या हातून घडत राहो आणि पुढे या यात्रोत्सवासाठी सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. फक्त यात्रा कमिटी असेल आणि जे काही जे तरुण मंडळ असतील यांनी शांततेमध्ये आणि निर्व्यसनी होऊन हा यात्रोत्सव पार पाडला पाहिजे. त्याचबरोबर आपल्या या यात्रोत्सवाला कुठलंच गालबोट लागलं नाही पाहिजे, कारण पूर्ण महाराष्ट्रामध्ये अशी यात्रा कुठेही भरत नाही. जेजुरी सोडल्यानंतर ही यात्रा आपल्या ओझर गावामध्ये भरते. आपल्या ओझर गावचं जे नाव आहे ते नाव आणखीन उंच नकाशावर गेलं पाहिजे. म्हणून सर्व तरुणांनी एकत्र येऊन आणि या 4 दिवस कुठलेही व्यसन न करून निर्व्यसनी राहून हा यात्रोत्सव पार पाडला पाहिजे. हेच शुभेच्छा देतो. सर्वांनी इथे मंदिरात आमंत्रित केलं. तसं यात्रेच्या दिवशी पण येणारच आहे, पण आज आमंत्रित केलं त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. जय मल्हार.